नमस्कार, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजचा व्हिडिओ तुमच्या समोर येऊन सांगण्याचा उद्देश असा की आपण पाहिलं की महाराष्ट्रभरामध्ये आपल्या जवळजवळ खूप साऱ्या भगिनी आहेत. अगदी पूर्ण देशभरासाठी पोषण ट्रॅकर ही ॲप्लिकेशन आहे आणि ह्या ॲप्लिकेशनमध्ये आपल्या काही ठराविक भगिनींना 21.9 हा अपडेट आलेला आहे आणि काही ताईंना 21.8, म्हणजे अजून नवीन अपडेट आलेला नाही. मला देखील तो अपडेट आलेला नाही, परंतु मला कम्युनिटीच्या ग्रुपवर किंवा आपल्या यूट्यूबच्या याच्या माध्यमातून कळलं की 21.9 हा अपडेट आलेला आहे. तर जे मला स्क्रीनशॉट आले, तर त्या स्क्रीनशॉटच्या माध्यमातून माझं असं लक्षात आलं की हा अपडेट जो मागे 2 ते 3 महिन्यापूर्वी 21.5 आणि 21.6 हा जो अपडेट आलेला होता, बहुतेक हा त्याच्यासारखाच अपडेट आहे आणि खूप साऱ्या भगिनींचे कालपासून अंगणवाड्या ह्या बंद आहेत. तर मला असं वाटतं की जो 21.5 आणि 21.6 ह्या अपडेटच्या व्हिडिओ जर तुम्ही पाहिल्या तर कदाचित तुमचं जे अंगणवाडी केंद्र कालचं बंद आहे ते कदाचित उद्यापासून हे सुरू होऊ शकतं. म्हणून मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दोघंही ज्या व्हिडिओज आहेत तर याची लिंक मी टाकते आणि कम्युनिटीच्या ग्रुपवर ज्या ताई असतील तर त्या तिथं देखील मी आता ते चालूच ती लिंक सेंड केलेली आहे. त्याच्यामुळे तुमचं काम बंद राहणार नाही, तुमचं काम सुरू राहील ह्या उद्देशातून आणि अगदी तो त्याच पद्धतीने अपडेट आहे असं मला वाटत आहे. कारण की जोपर्यंत मला देखील तो अपडेट येत नाही तोपर्यंत मला देखील क्लिअर सांगता येणार नाही. परंतु तुम्हाला त्या व्हिडिओ बघून त्याचा तुम्हाला फायदा होतो का किंवा तुमची अंगणवाडी केंद्र ओपन होते का ते बघा, त्याआधी बघा आणि जर ओपन झाली तर नक्कीच मला कमेंटमध्ये तसं सांगा. आणि जेव्हा मला 21.9 हा अपडेट येईल तर त्याच्यावर मी व्हिडिओ लवकरच करणार, कारण की काहींना आलेला आहे, काहींना आलेला नाही, तर कदाचित सगळ्यांना आल्यावर तो व्हिडिओ येईल, कारण की मला देखील तो आलेला नाही. तर मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की आपलं काम बंद ठेवू नका. हा जो मागील व्हिडिओ आहे पूर्ण बघा, बघा व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण बघितल्याशिवाय तुमचं लक्षात येणार नाही. जर तुम्ही व्हिडिओ अर्धवट पाहिला तर तुम्हाला अंगणवाडी ओपनही करता येणार नाही, लॉगिंग करता येणार नाही. पहिलं जे लॉगिंगचं ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करू नका, जे खालचा ऑप्शन दिले त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. तेच मी 21.5 मध्ये पण सांगितलेलं आहे, तेच मी 21.6 मध्ये पण सांगितलेले, पण त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. तर आजच्या व्हिडिओचा उद्देश एवढाच होता की तुम्हाला जर तुमचे अंगणवाडी केंद्र चालू करता आलं, दैनंदिन काम करता आलं तर हे तुमच्यासाठी खूप उत्तम असेल, हेच मला सांगायचं होतं. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.